भविष्यात सदैव लक्षात ठेवावेत ह्या पाच गोष्टी. नंबर एक, तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचंय यातले अंतर म्हणजे तुम्ही काय करता. नंबर दोन, कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. नंबर तीन, तुम्ही ठरवलेल्या ध्येयावर लोक हसत नसतील तर तुमची ध्येय खूपच लहान आहेत हे लक्षात घ्या. नंबर चार, पैज लावायची तर स्वतःसोबत लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरला तर स्वतःचाच अहंकार हराल. नंबर पाच, जे लोक तुम्हाला पाठी बोलतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ते तुमच्या पाठी होते आणि पाठी राहणार आणि तुम्हाला फेमस करणार, कारण त्यांची लायकी तीच आहे.